आमच्यात काय नाही, कमळ फुल होणार.
रणजित नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
आबांच्या पाठीमागं उभा राहून खंबीरपणे त्यांना साथ देऊ.
जे रणजित सिंह निंबाळकरांना मतं पडले त्यापेक्षा जास्त आघाडी आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
आणि अभिजित आबा आबा म्हणतील तसं.
आमचं मत कमळाला जाईल.
कमळाला. कारण काय?
आमच्या नेते जिकडे असेल तिकडे आम्ही आहे. अभिजित आबा.
आमचे नेते अभिजित आबा पाटील यांनी जो भाजपला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे व विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासाठी भाजप सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने जी मदत केलेली आहे विठ्ठलसाठी, त्या मदतीची आम्ही शंभर टक्के परतफेड करून भाजपला भरघोस मताने गुरसाळे गावातून सत्तर टक्के मत भाजपला देऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मताने निवडून देण्याचा आम्ही विडा उचललेला आहे आणि आमच्या नेत्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहून भाजपला लीड देऊ.
आबांनी जी घेतलेला आहे ती योग्य वेळेत आणि योग्य निर्णय घेतलेला आहे. भरपूर असं मतगा मतदान करून भरघोस रणजित नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू. एका क्षणाचाही न विलंब करता फडणवीस साहेबांनी सुद्धा आबांसाठी निर्णय घेतलेला आहे, योग्य निर्णय घेतलेला आहे. भरघोस मतांनी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गुरसाळे गावातून मतदान करून आम्ही निवडून आणू.
आमच्यात काय नाही, कमळ फुल होणार. हां, आमचे जे चेअरमन साहेब आहेत तसेच आमच्या विठ्ठल कारखाने संचालक प्रवीण भाया कोळेकर त्यांचं जो ते जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य आहे आणि प्रवीण कोळेकर संचालक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मतदानाचं लीड देणार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना.
आमचं मत कमळाला जाईल शंभर.
कमळाला. कारण काय?
आमच्या नेते जिकडे असेल तिकडे आम्ही आहे.
कोण नेते?
अभिजित आबा.
बरं.
आबांनी घेतलेला निर्णय आम्हाला सगळ्याला मान्य.
मान्य.
हां.
तुमचं काय मत?
आम्ही
आणि अभिजित आबा आबा म्हणतील तसं. आबाच्या मागं आबा योग्यच करणार. कामगार, शेतकरी हां, ऊसाला बिल जास्त आबामुळे सगळ्याला मिळालं ह्या वर्षी.
म्हणून कसं बघता तुम्ही आता? बरं.
हां, सगळ्या ऊसाला बिल टायमिंगला दिलं, पगार कामगार रेग्युलर आहे त्या.
खासदार निंबाळकराबद्दल काय मत आहे तुमचं?
काय केंद्रात आपल्याला मोदी सरकार आणायचं, त्यामुळं कमळाला मत.
तुमचं काय?
मी कमळाच्या विरुद्ध होतो यापूर्वी, परंतु आता आबांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं किंवा करण्याच्या ज्या गोष्टी चालू आहेत त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये बा आबांच्या पाठीमागं उभा राहून खंबीरपणे त्यांना साथ देऊ.
जी अभिजित आबा पाटलांनी आमचे जे नेते आहेत त्यांनी जो निर्णय घेतला आमचा कारखान्याच्या माध्यमातून किंवा कसंही असो, त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय आम्ही सर्व कार्यकर्ते मान्य करून गेल्या वेळेला जे रणजित सिंह निंबाळकरांना मतं पडले त्यापेक्षा जास्त आघाडी आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आमच्या नेत्यांनी दिलेला शब्द त्यांना फायनली असं दाखवू की आमची काहीतरी या ठिकाणी ताकद आहे, त्या ताकदीप्रमाणे आम्ही त्यांना लीड देऊ, ही शंभर टक्के आहे.
सील केल्याबद्दल काय मत आहे तुमचं?
सील केल्याबद्दल आमचं काही मत नाही, ते वरच्या लेवलचा विषय आहे. आम्हाला आमचा अभिजित आबा पाटील जर आज विधानसभा लागली असती या पंढरपूर तालुका मंगळवेढा तालुक्याची, तर आमचे अभिजित आबा आज आजच्या घडीला आमदार झाले असते, अशी आमच्या ताकद होती. पण काही गोष्टी आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हालाही माहीत आहेत त्या गोष्टी, आम्ही त्या सांगणार नाही. तर तुम्हाला सांगतोय की अभिजित आबांनी सगळ्या आपल्या स्वतःच्या आमदारकीचा त्याग केला. माझ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती पन्नास हजार कुटुंब जगतंय, माझा कामगार उपाशी मरतोय. मी आमदार होण्यापेक्षा माझा माझी संस्था, माझा कारखाना जगला पाहिजे, हा हेतू ध्यानात घेतला आणि ध्यानात घेऊन स्वतःच्या आमदारकीवर पाणी सोडलं आणि पाणी सोडून जनतेचं हित करणारा असा आमचा नेता आहे आणि नेत्याच्या शब्दाला आम्ही जागणार आहे आणि जागून तुम्हाला एकशे एक टक्का तुम्हाला लीड आम्ही या गुरसाळ्यातून सत्तर टक्क्याच्या पुढे देऊ, एवढी गॅरंटी आम्ही अभिजित आबासाठी देतोय.
तुमचं काय मत आहे?